असं लग्नाला चुडं घालते ते हातात.
हां हां.
हा.
ते काय पगळायचं काय?
हा, पगायचं ह्याला तोडायचं घालायचं.
होय.
काय होतं ह्याने?
नवऱ्याला आयुष्य वाढतं. आयो आयो पण हे आयो पण मध्ये चुडं पण पाटले म्हणजे आयो पण.
आयो आयो पण नवऱ्याला आयुष्य वाढतं.
हा, नवऱ्याला आयुष्य वाढतं चुडं पाटले घातले हातात.
हम्म.
हम्म.
आता आमचा निघायचा टाइम झालाय, त्यामुळं चुडं पाटल्या घालतो.
हा, चुडं पाटले घालायला लागले.
सगळा देव ही झालं बघा, सगळ्या देवांना तिकडं ना निवद नारळ ही देऊन आलो आणि आता निघायचं आहे मला. चुडं पाटल्या
चुडं पाटले पाटले नाही ते आता चुडं घालते नुसतं.
हा नाही ते असं चुडं पाटल्या नुसतं हे चुडायचं आहे, पगळून आता घालायचं हातात.
हा हा, हे चुडं नुसतं. हा, पगडून घालायचं.
संक्रांतीला घातलेला ना चटका बसलेला मला लय दिवस होतं
हा, संक्रांतीला. हा, संक्रांतीला कोणी घातलं होतं मला?
घातलेलं माझ्या आजीनेच
काय ते ह्याला कशाला गेली ते?
हा.
संक्रांतीलाच.
हां.
लय दिवस मी असं टिकवलेलं म्हणजे नाही का, कुठंच हात असं लागून देत नव्हते.
हा.
आणि ते फुटलेलं तर रडलेले मी कॉलेजमध्ये होते.
होय.
हा ते अजून आहे तर मी ठेवलं जपून फुटलेलं.
होय. तुला नाही काढावं लागत हा? का काढू शकत?
काढ ते थोडस.
कशाला असतं बरं हे?
हा?
कशाला असतं?
कशाचं असतं ते लाख?
लाखाचं. लाख असते.
हे काय इकडे हार आहे बघा इथं. <laughs> चटका बसतं आता.
नाही बसत. तुझा हात दे असं करायचं.
लईच लांब घेतलं
हा, तसंच करायचं.
नाही चटका बसला.
नाही का?
हा, तसं म्हणजे टेन्शन. हा, ते एवढंच आहे तिचं.
होय. असं द्यायचं.
वाढन वाढन हवा
होय.
वाढून होईन होईन मोठी होईन होईन.
होईन होईन मोठी.
असं असं करायचं हात कधी देताना म्हणजे गोल चुडा येतो हाताला, असा वाकडा तिकडा होत नाही.
होय. लय कोपऱ्यापासून लय टाईट करते, वरत निघतंय फक्त.
हम्म.
काय निघतंय बरं?
हाडूक
हाडूक निघतंय.
झालं.
झालं का?
लाज होती का?
झालं बरोबर त्या बाकड्या बरोबर.
लय कापावं लागतं हिला. आपलं नाही थोडस वाईट
लय लांब घातलं तोंडाला तोंड, लांब लावलं तोंडाला तोंड.
लांब लांब आहे, तुटायचं नाही, लवकर फुटणार नाही आता.
हम्म.
आता निघायचंय संध्याकाळचे वाजले साडेपाच.
लय जोडलंय ते.
वारं का सुटलंय. दुपारी चांगलं फटकलेलं असं वाटत होत नव्हतं आता नाही पाऊस यायचा, पण झालं लगेच.
हम्म.
पण नाही येत.
ठीक ठीक.
हम्म?
जोराने फार डोळे लाल झालेत.
मी इथं पॉपकॉर्न बनवला आता. ह्यांना रेसिपी बघितलेली, माझा व्हिडिओ टाकलेला, ते म्हणलं खायचं, मग मी तिथून आणलं पॉपकॉर्न, ह्यांना बनवून दिले तर चुलीवर.
होय. कसं लागलं का?
कसं लागलं?
छान लागलं.
खरं का? बळच म्हणते.
तरी ठेवलेत अजून मका ठेवल्यात त्यांनी म- रानात, म्हणजे नका उगवायला.
आता आम्हाला पण बनवा येते है का नाही?
लावायला लावायला.
लावायला म्हण. हो बाय काय म्हणते. चमक पडते का त्याची?
पडत असते त्याचं काय.
नाही भाजलं.
नाही का बघा.
हम्म.
असं करायचं तसं तसं करायचं तसं.
हा असं.
हात बाहेर काढते. हा हा हस घे एकदा.
हस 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 येत हस.
<laughs>
रचित.
बघ पाटले नाही त्या पाटल्या बसली असते तुला.
हा पाटलं व्हय, चुडं पाटलं.
चुडान पाटल्या बसते ती ती नवऱ्याचा विषय.
हे जरा जास्त हे झालं काही पगडला.
हा हे काय बांगड्या बरोबर झालं. मस्त झालं की हा.
हं.
झालं.
चांगलं झालं की. चांगलं झालं चल.
चला, धुराने गेलं डोळं.
चला.
चला चला, यांचं कसं चाललंय?
पाटल्या म्हणते पाटल्या.
कॉक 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 मम्मी चल.
चला चला.
पाया पडायच्या मोठ्या माणसात चुड घातल्या आजोबाच्या हे पाया पडायचं आणि देवाऱ्याच्या पण पाया.
आणि देवाला पडते. काय ग तुला लय माहिती साडी भेटते बघा घरात.
राहू दे.
हा
या.
बरं लावते नाही.
लाईट आहे की पड, पाया पड देवाच्या.
पीस काढू काय गोटी भरली काढते हा?
हा
लाव हळदी कुंकू तुला.
थांब की, कुठे धाव तोडून पळते.
दावत उडून बरं चालली का काय?
पीस वाटी भर.
मग काय. चला बाहेर उजेडात चला, अंधार तर काय दिसत नाही. ते ते कोंबड्या हो बाहेर जाव, सरळ बस.
ए पंचपाळ शेतकऱ्याचा कोणीतरी अहो.
फुटबॉल करायचा मग तसलं काय की नाही. आजोबाच्या पड तिकडं.
गरम गरम करून दिलाय, ताप आणलाय ह्याला
मोबाईल होय.
मोबाईलला.
आयुष्यमान भव, सुखी भव, आनंदाने संसार करा चांगलं.
होय ग,
हा, आजीच्या पण. हा,
तुला आवडन का हे?
अहो, ती तुम्ही द्या प्रेमाने कोणती बी घालते मी.
होय.
मोबाईल ठेवला आता ह्याच्यात.
कशाला ठेवलं? काढ बाहेर. काय एवढं पाऊस यायला लागले ते.
घ्या. पडू का हो ह्यांच्या?
पड.
द्या, डोक्यावर काहीतरी घ्यायचं आणि मग पाया पडून घ्यायचं असतं.
पड पड, नवर देव आहे, पड.
तसं नसतं हे काय.
कसं पडायचं?
ते टोपी नाही तर काहीतरी त्यातली एक.
टोपी आहे का ह्याच्या टोपी?
त्यात हाय टोप्या.
पाया पडायला डोक्यावर काहीतरी घ्यायचं, मग कुणाच्या पाया पडून घ्यायचं.
टोपी नाही राहिली. धर हे.
ते घे.
हम्म, आण टोपी बरं. हा
पडलं चांगलं असतं पाया पडलं चांगलं आहे ना, हाय
पडू बाई.
हा, पड
तेवढं पडतं, पण जुनं झाल्यावर
इतनी खुशी.
पड.
काय लाता हाणते त्या
आता
चिमकुर घ्याय नाही सांगितलं तुला.
लाता घालते ती,
चिमकुर घेता ते होईल का?
हा.
धर.
लाता घालते ती जुनं असल्यावर.
हम्म.
धर
बस तिथं.
धर ग, ए ह्यो टोपी टायवर सगळं घालवाला कसं घालायला.
मी बसू?
हम्म,
बस दे.
बाटा बस इथं. इकडे घे, इकडं इकडं आण.
एक टायवर आहे दोन टायवर आहे. हा हा हा.
आज होय,
आज मंगळवार आहे.
मंगळवार आहे
आज मंगळवार नाही,
आज, लय वार आहे, लय मोठा वार आहे आज.
मंगळवार मंगळवार आहे.
आज देवीचा मंगळवार ग.
अहं.
आपण गाणं म्हणलं होतं का नाही
हम्म,
रुपा दे की.
गाडीत जाताना देवाला, आज देवीचा मंगळवार ग.
चला.
आणते पंचपाळ्या वाटेचं सामान.
हो, घेतो आणली. काय म्हणते ते?
पंचबाळा आहे इथं.
आली लाईट ती काय?
लाईट येत येत करते.
लाईट येते जाते, येते जाते लाईट.
लाईटीला काय
काहीतरी वाटलं.
लाईट तर काय येते का?
ये जा ये जा करते सारखं.
हम्म.
राणा तुम्हाला तिथंच होत असंच सारखं जा ये जा.
हम्म, स्टॉप.
माणूस एक्सचेंज. <laughs> आधी यांचा टावेल टोपी. ते खायचं नसतं, देवाचं असतं ती. <laughs>
मोठा आला.
छान छान.
टोपीच्या आणलं दिसतो ना.
<laughs> टोपी छान. <laughs> असू द्या, असू द्या, डोक्यावर घ्यावं लागतं काहीतरी.
घ्यायला लागतं डॉक्टर. उलटी सुलटी कशी आहे टोपी तशी.
<laughs>
माहिती आहे का, टोप्याचं ते सोमा मामाच्या लग्नातलं दोन बंडल होतं, तुझ्या लग्नाला दिलं ते सगळं तिने.
होय.
हो, बागायताचं ह्या टोप्याचं हे सगळं.
हं हं. येऊ
फोटो काढ.
फोटो. हा, ओके.